प्रियकरानं प्रेयसीला घाटात ढकलून दिल्याची घटना संभाजीनगरच्या दौलताबाद इथं घडली. प्रेम प्रकरणातल्या वादातून तरुणानं टोकाचं पाऊल उचललं. तरुणीचा मृतदेह आता घाटातून बाहेर काढण्यात आला. छत्रपती संभाजीनगरमधून ही धक्कादायक बातमी समोर येते. प्रेम प्रकरणात झालेल्या वादातून प्रेयसीला तिच्या प्रियकरानं दौलताबाद घाटातून धक्का देऊन खाली पाडलं. त्यामध्ये तरुणीचा मृत्यू झाला. यानंतर पोलीस ठाण्यात जाऊन प्रियकरानं स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन केलं. तर तरुणीचा मृतदेह आता पोलिसांनी बाहेर काढला. दरम्यान घटनास्थळावरून याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
छत्रपती संभाजीनगरमध्ये दौलताबाद घाटात प्रियकरानं प्रेयसीचा या घाटातनं ढकलून खून केल्याची धक्कादायक घटना घडली. आपण बघतोय की फॉरेन्सिकचं पथक नुकतंच या ठिकाणी दाखल झालं होतं. त्यांनी सगळ्या या प्रकरणाची माहिती घेतली. या कठड्यावर ते दोघं बसले होते अशी प्राथमिक माहिती मिळते आणि बोलत असताना त्यांच्यात काहीतरी किरकोळ वाद झाला अशी प्राथमिक माहिती मिळते. त्यात प्रियकरानं प्रेयसीला धक्का दिला. ही प्रेयसी इथून खाली पडली आणि घरंगळत बरीच जवळपास 150 मीटर खाली गेली आणि तिथंच तिचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. त्यानंतर प्रियकर इथून पळून गेला. ही सगळी बातमी, ही माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी दाखल होऊन पोलिसांनी तो मृतदेह या ठिकाणावरून बाहेर काढलेला आहे आणि आता उत्तरीय तपासणीसाठी त्याला संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात पाठवण्यात आलंय. तर प्रियकर थोड्या वेळानं स्वतः संभाजीनगर जिल्ह्यातील शिऊर पोलीस ठाण्यात गेला आणि तिथं स्वतःहून त्यांना आत्मसमर्पण केलं आणि केलेल्या कृत्याची, घटनेची माहिती दिली. पोलिसांनी त्याला तिथं अटक केली आहे आणि लवकरच त्याला दौलताबाद पोलीस ठाण्यात आणण्यात येईल. हा एक अत्यंत पर्यटक स्पॉट आपल्याला म्हणता येईल. या ठिकाणी अनेक लोक, अनेक कपल्स इथे येतात आणि निसर्गाचा आस्वाद घेतात. मात्र आज अशी दुर्दैवी आणि धक्कादायक घटना या ठिकाणी घडलेली आहे. प्रेयसीचा मृत्यू झालाय, तर प्रियकराला आता पोलिसांनी अटक केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती संभाजीनगर.